या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्री swami seva marg या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर शारदीय नवरात्र उत्सव. नवरात्र म्हणजे आपल्या महिलांसाठीचा खास असा उत्सव असतो. आपल्या घरामध्ये सर्व काही आपण घर स्वच्छ करतो आणि आपल्या घरामध्ये आपण सूक्ष्म रूपाने देवीला बोलवत असतो घटस्थापनेद्वारे. कारण घटावर ज्या वेळेला देवी बसते, असं नाही की तुम्ही एखादी प्रतिमा घटावर बसवत आहेत, असं नाही की तुम्ही देवीचा टाक घटावर बसवत आहेत, तर साक्षात देवीला तुम्ही घटावर आपल्या घरात सूक्ष्म रूपाने बसवत आहेत. त्यावेळेला आपण देवीची उपासना करतो, देवीची पूजा करतो, देवीसाठी एखादा नैवेद्य करतो. 9 दिवस कसे आपल्या घरात एक पवित्र वातावरण असतं आणि आपल्या घरामध्ये एक उत्साही वातावरण राहतं. प्रत्येक महिलेच्या आवडीचा जो ग्रंथ आहे ते दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आपण 14 पाठ, 21 पाठ, 41 पाठ, 51 पाठ जसं आपल्याकडून जमेल तसे आपण देवीची उपासना करायची असते. आता ही उपासना करणार, अखंड दीप प्रज्वलित करणार, आम्ही काही वस्तूंचा त्याग करणार, आम्ही बेडवर नाही कॉटवर, म्हणजे सिंहासन जिथं असतं, देवी सिंहासनावर बसते म्हणजे आपणही सिंहासन सोडत असतो. जसे की आपण सोफा, बेड यावर आपल्याला बसायचं नसतं, त्यावर आपल्याला झोपायचं नसतं, तर आपल्याला जमिनीवर आपलं आसन टाकायचं असतं. आपल्या अनवाणी पायाने बरेच जण राहतात, नाहीतर कातडीचा वापर करत नाहीत. अशा अनेक ज्या गोष्टी असतात त्या या नवरात्रीमध्ये पाळल्या जातात. आपण उपवास करतो, सर्व काही करतो, पण आपल्याकडून जर एखादी चूक झाली तर खरंच त्या चुकीला माफी नसते. ती चूक म्हणजे ही की बघा, एखाद्या महिलेने जर एखाद्या महिलेचा अपमान केला, तिला अपमानास्पद बोलल्या, तिला तिच्या मनाला वाईट वाटेल अशी जर आपण वागणूक तिला दिली किंवा तिच्याशी आपण ईर्ष्या ठेवली किंवा चार महिला जमल्या, काहीतरी आपलं भजन कीर्तन चाललेलं आहे आणि आपण त्यामध्ये एखाद्या महिलेची निंदा करत आहोत. आता निंदा म्हणजे कसं, तिच्याविषयी काहीतरी वेगळं बोलत आहोत, त्यावेळेला सुद्धा ती निंदाच ठरली जाते. यामुळे महिलांनो ही गोष्ट आपल्याला आवर्जून टाळायची आहे. बघा, तुम्ही एखादी सेवा कमी करा, एखादी पूजा कमी करा, उपासना कमी करा, जेवढं जमेल तेवढंच करा, पण ही चूक आवर्जून टाळा. आपल्याकडून लहान मुलगी ते वृद्ध वयाच्या स्त्रीपर्यंत कुणाचाही अपमान झाला नाही पाहिजे. कुणालाही आपल्या त्यांच्या मनाला वाईट वाटेल असं आपल्याला वागणूक द्यायची नाही. आणि पुरुष मंडळींना एक खरंच कळकळीची विनंती की त्यांनी नवरात्रीमध्ये आपल्या घरातली जी कुलस्त्री आहे त्या कुलस्त्रीचा अपमान करायचा नाही, तिच्याशी अपशब्द बोलायचे नाही, तिला वाईट वागणूक द्यायची नाही. कारण बघा, या नवरात्रीमध्ये देवीचं घटावर बसते, पण सर्वांच्या स्त्रियामध्ये ती सूक्ष्म रूपाने वास करत असते. जेणेकरून जर तुम्ही श्री श्री महालक्ष्मी, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आणि राजराजेश्वरी हे जे काही आपले कुलदेवता आहेत, त्यांचा जर आपल्याकडून अपमान झाला चुकूनही, मग त्या घरातील कुणाकडूनही हो, मग घरातील पुरुषांचं महिला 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 किंवा घरात एखादी मुलगी असेल तुमच्या लहानापासून मोठ्यापर्यंत, तिला सुद्धा यावेळेस अपमानास्पद वागणूक द्यायची नाही. कुठे कुठे अशी परंपरा आहे की या नवरात्रीच्या काळामध्ये आपली जी मुलगी असते तिचं पूजन केलं जातं 9 दिवसही आणि तिची पूजा आराधना केली जाते, तिला नमस्कार केला जातो. जरी आपली ती वंशज असली, आपल्यापेक्षा लहान असली आपल्या घरातली स्त्री तरीही, मुलगी तरीही तिचा आदर हा केला जातो. तर आपल्याकडून ही चूक होता कामा नये. बघा कसं असतं की या देवीचे 9 रूप आहेत, त्यामध्ये महालक्ष्मी आली, त्यामध्ये दुर्गा आली, त्यामध्ये वैष्णवी देवी आल्या, त्यामुळे जे देवीचे 9 अवतार आहेत ते सर्व आले. आणि या 9 अवताराच्या सूक्ष्म रूपाने आपल्या घरामध्ये त्या आपल्या कुलदेवतेच्या स्वरूपामध्ये वास करत असतात. आणि त्यावेळेला जर आपल्याकडून एखाद्या स्त्रीचा अपमान झाला, एखाद्या स्त्रीला वाईट वागणूक दिली, तर त्याचे परिणाम आपल्याला फार वाईट भोगावे लागतात. वर्षभर वर्षभर आपल्याला कुठल्याच गोष्टीची चांगली ऊर्जा मिळत नसते. आपल्या घरात शुभ कार्य हे होत नसतात, आपल्या घरामध्ये कुठलंच कार्य हे चांगलं होत नसतं, कारण त्यावेळेला घरात सूक्ष्म रूपाने देवी वास्तव्य करत असते. आपणच त्यांना आपलं घर पूर्ण स्वच्छ करत असतो, आपण पवित्र करत असतो आणि नंतरच कलशावर देवीला घटावर बसवत असतो, घट तिचा मांडत असतो. त्यावेळेलाच आपण आपल्या मनातले सुद्धा वाईट विचार, आपल्या मनातील कोणाविषयीची ईर्ष्येची भावना, आपल्या मनामध्ये जे काही चालतं कुणाविषयी ते सर्व काही आपल्याला बाहेर काढून टाकायचं आहे. हे जे 9 दिवस असतात ते उत्साह फक्त आपल्याला बाहेर सर्वांसोबत आनंदात करण्यापेक्षा आपल्या मनातून सुद्धा तेवढंच उत्साही, तेवढंच आपलं मन सुद्धा पवित्र. कारण बघा, आंतरबाह्य हे जग बघतं, पण मन हे कसं आहे ते हे फक्त देव बघत असतो आणि देवी तर त्यावेळेला सर्वांच्याच घरी वास्तव्य करत असते. त्यामुळे महिलांनो किंवा घरातल्या मंडळींनो कुणीही ही चूक करायचीच नाहीये. आणि ही एक चूक आपल्याला खूप मोठं म्हणजे आपण म्हणतो ना की नुकसान करून जाते आपलं. या जी देवी आपण बसवत असतो घटावर, जी देवी 9 दिवस आपल्या घरात राहिली असं आपल्याला वाटतं दसऱ्यापर्यंत, पण तिची जी ऊर्जा आहे ना ती वर्षभर आपल्या घरात टिकत असते. ती ऊर्जा आपल्याला वारंवार आपल्याला आशीर्वादासारखी आपल्या पाठीमागे असते. आणि ही ऊर्जा जर आपल्याला मिळवायची असेल, आता कलशस्थापना घटस्थापना कशी करायची ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहेत. आणि अखंड दीप प्रज्वलित कसा करायचा, त्याला काजरी आली तर अचानकच शांत झाला तर अखंड दीप काय करायचं, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये अगोदर मी तुम्हाला सांगत आहे की आपण सर्वांनीच नवरात्रीनिमित्त आपल्या घराची साफसफाई करायला सुरुवात केलेली असेल, पण त्याचबरोबर आपल्या मनामध्ये जर कोणा एखाद्या महिलेविषयी, मुलीविषयी काही चालत असेल, भले ती आपल्याशी कधी वाईट वागली असेल, भले तिने आपल्याशी कधी असं आपल्याला दुखापत केलेली असेल, म्हणजे आपलं मन दुखावलेलं असेल, असू द्या, ते झालं गेलं सर्व आपण विसरायचं कधी या 9 दिवस आणि नंतरही विसरायचं. असं कोणासोबत आपल्याला वैर थोडंच ठेवायचं. पण त्या काळामध्ये 9 दिवसामध्ये खरंच आपल्याला सर्वाविषयी भावना ही चांगली ठेवायची, कारण प्रत्येक महिलेमध्ये, प्रत्येक स्त्रीमध्ये त्यावेळेला सूक्ष्म रूपाने देवीचा वास राहतो. म्हणून तर बघा आपण नवरात्रीच्या 9व्या दिवशी यावेळेला आता वेगवेगळे आहे, कुठे अष्टमीला पूजा होते मुलींची कुमारिकांची, तर कुठं नवमीला होते कुमारिकेची पूजा. जसं जसं तुमच्याकडं प्रथा असेल त्या परंपरेने आपण नऊ मुलींची पूजा करत असतो, त्यांना काहीतरी जेवायला देत असतो नैवेद्य, देवीच्या नैवेद्यासोबत आरती झाल्याच्या नंतर. याप्रमाणे जर आपल्या घरामध्ये 9 दिवसात सुद्धा एखादी मुलगी येत असेल, एखाद्या स्त्री येत असेल तर तिचा आदर करा, तिचा सन्मान करा, तिला रिकाम्या हाताने पाठवू नका. म्हणजे तिला ओटी भरा, तिची सौभाग्यवती स्त्रीची ओटी भरायची, कुमारिकेची फळ द्यायचं, तिला काहीतरी खायला द्यायचं. आणि कुमारिका आले तर खरंच तिचे काय करा आपण, तिची चरण पूजा करा. तिचे जे चरण आहेत ते स्वच्छ धुवायचे आणि ते पाणी आपल्या घरामध्ये टाकायचं सगळीकडे. 9व्या दिवशी जे नऊ मुलीची पूजा करतो ना आपण, त्याचप्रमाणे जर 9 दिवसामध्ये आपल्याकडे एखादी मुलगी आली, एखादी स्त्री आली तर तिचा योग्य प्रकारे आपल्याला मान सन्मान करायचा. आपल्या घरातून जाताना ती एवढी खुशीत गेली पाहिजे की आपल्या घराला आशीर्वाद हा देऊनच ती जात असते, कारण मनातून खुश असते आणि आपल्याला तिच्या सूक्ष्म रूपाने आशीर्वाद मिळत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला या 9 दिवसामध्ये 10 दिवस म्हणजे दसरा हा 10व्या दिवशी येत आहे 2024ला, तर या दिवसामध्ये आपल्याला चुकूनही कुणालाही वाईट शब्द बोलायचे नाही, कुणाशी वाईट भावना आपल्याला ठेवायची नाही, कुणासोबतही आपल्याला वाईट वागायचं नाही. असं नाही की मग महिलेसोबतच, मग घरात सुद्धा त्यावेळेला देवी बसलेली असल्यामुळे मन असं शांत, घरातलं वातावरण शांत, जे काही टेन्शन, आपलं काही किटकिट हे सर्व बाजूला ठेवायचं. मी म्हटलं ना, जसं घर स्वच्छ करतो ना तसं आपल्या सर्वांच्या ईर्ष्या, आपल्या सर्वांची भांडणं वगैरे जे असेल ते सर्व स्वच्छ करायचं. म्हणजे पवित्र वातावरणात आपल्याला हे 9 दिवस नवरात्रीचा उत्सव साजरा करायचा. भले तुम्ही एखादी पूजा कमी करा, भले तुम्ही एखादी सेवा कमी करा, उपासना कमी करा, पण आवर्जून ह्या गोष्टी टाळा आणि पाळा, तरच आपल्याला या नवरात्रीचं फळ हे मिळत असतं. तर महिलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.